मंडळी, ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही भारत सरकारतर्फे खास ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेली योजना आहे. पण या योजनेचा खरा हेतू हा निवृत्त झालेल्या नागरिकांना नियमित उत्पन्न किंवा निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन मिळवून देणं हा सुद्धा आहे. आज आपण या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत, ज्याचा फायदा या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत फक्त भारतीय नागरिक म्हणजे भारतात राहणारी व्यक्तीच खातं उघडू शकते. अनिवासी भारतीय या योजनेत खातं उघडू शकत नाहीत. तसंच ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती या योजनेत खातं उघडू शकते. पण त्याशिवाय ज्यांनी पंचावन्न ते साठ वर्ष या दरम्यान सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती म्हणजे व्ही आर एस घेतली असेल ते सुद्धा या योजनेत गुंतवणूक करू शकतात. हे कर्मचारी खाजगी किंवा सरकारी सेवेतील असतील तरी चालतील, फक्त त्यांना सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागेल. तसंच पन्नास ते साठ वर्ष या दरम्यान निवृत्ती घेणारे संरक्षण कर्मचारीसुद्धा या योजनेत गुंतवणूक करू शकतात. फक्त त्यांनाही सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागेल. इथं नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून अजून एक नियम सुरू झाला आहे, तो म्हणजे कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याचा कामावर असताना दुर्दैवाने मृत्यू झाला आणि त्या कर्मचाऱ्याचं वय पन्नास ते साठच्या दरम्यान असेल तर त्या कर्मचाऱ्याच्या जोडीदाराला म्हणजे पती सरकारी कर्मचारी असेल तर पत्नीला आणि पत्नी सरकारी कर्मचारी असेल तर पतीला या योजनेत खातं उघडता येईल. या योजनेत खातं स्वतःसाठी किंवा जोडीदाराबरोबर म्हणजे पती किंवा पत्नीबरोबर संयुक्तपणे सुद्धा उघडलं जाऊ शकतं. तसंच संयुक्त खात्यातील दुसऱ्या खातेदारासाठी वयाची कुठलीही अट नाही, मात्र खात्यातले सगळे व्यवहार पहिल्या खातेदाराबरोबरच होतील. आता बघूया या योजनेतील सेवानिवृत्तीचा लाभ म्हणजे काय. मंडळी, आपण या योजनेची पात्रता बघितली तेव्हा त्यात सेवानिवृत्तीचा लाभ असा उल्लेख आला होता. याविषयी बराच घोटाळा गुंतवणूकदारांच्या मनात निर्माण होतो, त्यामुळे त्यासाठी सरकारकडून एक स्पष्टीकरण देण्यात आलं आहे, ज्यानुसार असं स्पष्ट करण्यात आलं आहे की एखाद्या व्यक्तीला सेवानिवृत्तीचा लाभ मिळणे म्हणजे सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती घेतल्यामुळे मिळणारी कोणतीही रक्कम, प्रॉव्हिडंट फंड, डेथ ग्रॅच्युइटी जी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना मिळते, कम्युटेड किंवा एकरकमी पेन्शन, लीव्ह एनकॅशमेंट किंवा शिल्लक रजांचा मोबदला, निवृत्तीनंतर कंपनीतर्फे देण्यात येत असलेल्या ग्रुप सेव्हिंग लिंक्ड इन्शुरन्स स्कीमद्वारे मिळणारा परतावा आणि कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मिळणारा लाभ, हे सर्व लाभ सेवानिवृत्तीचा लाभ यामध्ये समाविष्ट होतात. त्यामुळे याआधी सांगितलेल्या पात्रतेच्या नियमानुसार आता सांगितलेल्या घटकांपैकी एक किंवा अनेक लाभ मिळाल्यावर थोडक्यात संबंधित रक्कम मिळाल्यानंतर तीन महिन्याच्या आत या योजनेत गुंतवणूक करता येईल. आता बघूया ठेवींचे नियम काय आहेत. या योजनेत एका व्यक्तीच्या नावे किमान एक हजार रुपये भरून खातं सुरू करता येईल आणि एक हजारच्या पटीत रक्कम कितीही वाढवता येईल. म्हणजे एक हजार, दोन हजार, पाच हजार किंवा दहा हजार अशा रकमा आपण गुंतवू शकतो. मात्र अकराशे, बाराशे, पंधराशे अशा रकमा आपण गुंतवू शकत नाही. थोडक्यात एक हजारने पूर्ण भाग जाणारी कुठलीही रक्कम या योजनेमध्ये ठेवता येईल.
आणि एका व्यक्तीच्या नावे जास्तीत जास्त तीस लाख रुपये गुंतवता येतात. त्यापेक्षा जास्त गुंतवणूक एका व्यक्तीच्या नावे करता येत नाही. तसंच या योजनेत तुम्हाला गुंतवणुकीची रक्कम एकदम म्हणजे एक रकमी भरावी लागते, आवर्ती खात्यासारखे हप्त्याने भरता येत नाही. पण जर तुम्हाला एकदा रक्कम भरून खातं उघडल्यावर पुन्हा पैसे भरायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नवीन खातं उघडावं लागेल. अशी तुम्ही कितीही खाती उघडू शकता, मात्र सगळ्या खात्यातील एकूण रक्कम जास्तीत जास्त तीस लाखापर्यंत भरू शकता. आता बघूया खातं मुदतीआधी बंद करण्यामुळे काय होईल. या योजनेची मुदत पाच वर्षांची आहे, तरीसुद्धा या योजनेत खातं कधीही बंद केलं जाऊ शकतं, पण त्याला काही नियम आहेत. नियम पहिला, खातं एक वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर त्यावर कोणतंही व्याज दिलं जाणार नाही आणि तोपर्यंत मिळालेली व्याजाची रक्कम मूळ रकमेतून वजा केली जाईल आणि उरलेली रक्कम खातेदाराला परत दिली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव ठेवली असेल आणि दोनदा व्याज मिळाला असेल, म्हणजे एकूण चारशे दहा रुपये मिळाले असतील तर दहा हजारमधून चारशे दहा रुपये वजा करून उरलेले नऊ हजार पाचशे नव्वद रुपये खातेदाराला परत दिले जातील. नियम दुसरा, खातं एक वर्षानंतर आणि दोन वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून दीड टक्के इतकी रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर दीड टक्के म्हणजे एकशे पन्नास रुपये वजा करून नऊ हजार आठशे पन्नास रुपये परत दिले जातील. पण इथं तुमचा फायदाच होईल, कारण तुम्हाला आधीच किमान एक वर्षांचं तरी व्याज म्हणजे आठशे वीस रुपये मिळालेला असेल, त्यामुळे हा सौदा नक्कीच महागात पडणार नाही. नियम तिसरा, खातं दोन वर्षांनंतर आणि पाच वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून एक टक्का रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर शंभर रुपये वजा करून नऊ हजार नऊशे रुपये परत दिले जातील. इथंसुद्धा तुम्हाला आधीच किमान दोन वर्षाचं सोळाशे चाळीस रुपये व्याज मिळालं असेल, त्यामुळे इथंही सौदा महागात नक्कीच पडणार नाही. या बाबतीत तुम्ही एक युक्ती करू शकता. एकदम मोठ्या रकमेचं एकच खातं उघडण्याच्या ऐवजी एकापेक्षा जास्त खाती उघडा, म्हणजे तुम्हाला मुदत पूर्ण होण्याआधी पैशाची गरज लागली तर अनेक खात्यांपैकी आवश्यक तेवढीच खाती बंद करून आवश्यक तेवढीच रक्कम आपण मिळवू शकाल आणि बाकीची खाती तशीच चालू राहतील. आता बघूया खातं बंद करण्याविषयी माहिती. खातं उघडण्याच्या तारखेपासून पाच वर्षांनंतर खातं बंद केलं जाऊ शकतं. त्याशिवाय खातेदाराचा मृत्यू झाला तर सुद्धा खातं बंद करण्यात येतं. जर खातेदाराचा मृत्यू झाला आणि पती किंवा पत्नीचं संयुक्त खातं असेल किंवा हयात जोडीदार नॉमिनी असेल तर खातं मॅच्युरिटी होईपर्यंत चालू ठेवता येतं. पण त्या बाबतीत सुद्धा दोन नियम आहेत. नियम पहिला, हयात जोडीदार या योजनेत खातं उघडण्यास पात्र असेल म्हणजे भारतीय नागरिक असेल आणि जोडीदाराचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तरच खातं चालू ठेवता येईल. आणि नियम दुसरा, हयात जोडीदाराचं या योजनेत आधीच दुसरं खातं नसेल तरच हे खातं चालू ठेवता येईल. त्यानंतर खातेदाराच्या मृत्यूच्या तारखेपासून खातं बंद होईपर्यंत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्यावर बचत खात्याच्या दराने व्याज मिळेल आणि खातं बंद करण्यासाठी पासबुकासह अर्ज करावा लागेल आणि त्यानंतर ठेवींचे पैसे परत मिळतील.
आता बघूया खात्याच्या मुदतवाढीविषयी माहिती. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. ही मुदत पूर्ण झाली की खात्याची मुदतवाढ करता येते. ही मुदतवाढ तीन वर्षांसाठी करता येते. यापूर्वी तीन वर्षांची मुदतवाढ एकदाच करता येत होती, त्यामुळे खातं पाच अधिक तीन बरोबर आठ वर्षांनी बंद होत असे. पण हा नियम बदलून आता ही तीन वर्षांची मुदतवाढ कितीही वेळा करता येते. त्यामुळे खातेदाराला निवृत्तीनंतर पुढील आयुष्यभर या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र मुदतवाढ केलेल्या खात्यावर मुदत पूर्तीच्या तारखेला जो व्याजदर असेल तो मिळेल. म्हणजे तुमच्या खात्याची मुदत एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संपणार होती आणि त्या दिवशी व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के होता, पण तुम्ही खात्याची मुदत वाढवून घेतली, त्यामुळे तुमच्या मुदतवाढ झालेल्या खात्यावर सुद्धा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के एवढाच मिळेल. तसंच खात्याची मुदतवाढ करायची आहे हे तुम्हाला आधीची मुदत संपण्यापूर्वी पोस्ट ऑफिस किंवा बँकेत सांगावं लागतं. त्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिस किंवा बँकेत मुदतवाढ करण्यासाठी पासबुकासह अर्ज करावा लागतो. आता खात्याची मुदतवाढ घेतली आणि त्यानंतर खातं मुदतीपूर्वी बंद केलं तर काय नियम आहेत ते बघूया. तीन वर्षांसाठी मुदतवाढ केलेलं खातं मुदतवाढीच्या तारखेपासून एक वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं जाऊ शकतं. मात्र तसं केल्यास गुंतवणुकीच्या रकमेतून एक टक्के रक्कम कापून घेतली जाईल. उदाहरणार्थ तुम्ही तीन वर्षांची मुदतवाढ घेतली, पण ही मुदतवाढ घेतल्यानंतर एक वर्षांच्या आत खातं बंद केलं आणि तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले असतील तर त्या पाच लाखावर एक टक्के म्हणजे पाच हजार रुपये एवढी रक्कम कापून घेऊन तुम्हाला चार लाख पंच्याण्णव हजार रुपये परत दिले जातील. मात्र मुदतवाढ केलेलं खातं एक वर्ष पूर्ण झाल्यावर बंद केलं तर त्यावर कुठलाही दंड आकारला जात नाही, सगळे पैसे खातेदाराला परत दिले जातात. आता बघूया व्याजासंबंधी माहिती. या योजनेचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे आणि व्याजाची रक्कम दर तीन महिन्यांनी ठेवीदाराला दिली जाते. ही रक्कम ठेवीच्या तारखेपासून येणाऱ्या पहिल्या एकतीस मार्च किंवा तीस जून किंवा तीस सप्टेंबर किंवा एकतीस डिसेंबर या दिवशी दिली जाते. हे व्याज योग्य वेळी काढून घेण्याची जबाबदारी ठेवीदारांची असते आणि ते योग्य वेळी काढून घेतलं नाही तर अशा व्याजावर अतिरिक्त व्याज मिळणार नाही. त्याला पर्याय म्हणून ठेवीदार ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्याशी आपलं बचत खातं जोडू शकतो, ज्यामुळं आपोआपच व्याजाचे पैसे योग्य वेळी बचत खात्यात जमा होतील. आता आपण बघूया किती रक्कम गुंतवली तर किती व्याज मिळेल. मंडळी, या योजनेत ठेवीदाराला दर तीन महिन्यांनी व्याज मिळतं. त्यामुळे तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर दर तीन महिन्यांनी तुम्हाला दोन हजार पन्नास रुपये एवढं व्याज मिळेल, म्हणजे वर्षाला आठ हजार दोनशे रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी दहा हजार दोनशे पन्नास रुपये एवढं व्याज मिळेल, म्हणजे दरवर्षी एक्केचाळीस हजार रुपये एवढं व्याज मिळेल. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी तीस हजार सातशे पन्नास रुपये आणि वर्षाला एक लाख तेवीस हजार रुपये एवढं व्याज मिळेल. आणि तुम्ही सगळ्यात जास्ती रक्कम म्हणजे तीस लाख रुपये एवढे रक्कम गुंतवली तर दर तीन महिन्यांनी तुम्हाला एकसष्ट हजार पाचशे रुपये म्हणजे वार्षिक व्याज दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये मिळेल.
आता बघूया आयकरात किती सूट मिळते. या योजनेत फक्त गुंतवणुकीच्या रकमेवर आयकर कलम ऐंशी सी नुसार दीड लाखांपर्यंत सूट मिळते. म्हणजे जरी तुम्ही तीस लाखांची गुंतवणूक केली तरी वजावट दीड लाखांचीच मिळते. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील एका व्यक्तीच्या सर्व खात्यातील व्याज एका आर्थिक वर्षात रुपये पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त होत असल्यास त्यावर टी डी एस आकारला जातो. पण साठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा जी आणि साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा एच भरल्यास त्यावर टी डी एस कापला जाणार नाही. पण ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत जर तुम्ही तीस लाख एवढी रक्कम गुंतवली तरी तुम्हाला व्याजावर एक रुपयासुद्धा टॅक्स भरावा लागणार नाही, कारण मगाशी बघितल्याप्रमाणे तीस लाखाच्या गुंतवणुकीवर दरवर्षी दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये एवढं व्याज मिळतं, जे करपात्र नक्कीच होत नाही. त्यामुळे कमाल गुंतवणुकीवर व्याजसुद्धा करमुक्त होईल. मात्र जर तुमचं इतर काही उत्पन्न असेल आणि ते उत्पन्न अधिक ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील वार्षिक व्याज मिळून करपात्र होत असेल, म्हणजे किमान पाच लाखांपेक्षा जास्त होत असेल तर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल. या योजनेच्या कागदपत्रांसंबंधी माहिती देण्यासाठी आम्ही एक व्हिडिओ आधीच तयार केला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कागदपत्रांची सुद्धा सविस्तर माहिती मिळेल. तर मंडळी, ही होती ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची माहिती. या योजनेत खातं चालू करण्यासाठी आपण पोस्ट ऑफिस किंवा बँकेमध्ये सुद्धा जाऊ शकता. तेव्हा जरूर या योजनेचा लाभ घ्या आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.